नमस्कार मंडळी, मी आले आहे इकडे शेतात आणि आज शेतात काही काम करायचं नाही, फक्त उडदाच्या शेंगा नेण्यासाठीच शेतात आले आहे. तर उडदाच्या शेंगाची जी आमटी आहे तर इतकी सुंदर लागते. तर म्हटलं आज उडदाच्या सोल्याची आमटी बनवून माझ्या चालू आहे इकडे शेंगा तोडणं. तर ते बघा तितक्या शेंगा पण तोडल्या आणि ज्या ह्या शेंगा आहेत उडदाच्या, तर याची खूप छान अशी आमटी लागते. तर माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा, 5 मिनिटाचीच रेसिपी आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर ते बघा ह्या उडदाच्या ज्या शेंगा आहेत तर काही इकडे फुलंच आहे, तर काही वाद्या पकडल्या आणि काही शेंगा निब्बर सुद्धा झाल्या आणि काही तर अगदी काळ्या पण झाल्या. तर हे ज्या असं 3-4 टप्प्यात ज्या शेंगा आल्या, तर कारण की पाऊस जो आहे तो आता खूपच 8 दिवस झाले सारखा पाऊस चालू होता, त्यामुळे हे असं झालं आहे इकडे. नाहीतर अगदी 8 दिवसातच उडीदा पूर्ण शेंगा या निब्बर होतात आणि एकटी सोंगायला सुद्धा उडीद येतो. तर हे बघा इकडे किती छान असा आमचा नदी आहे खाली जी शेत आहे तर, आणि त्याच्यावरतीच हा पराडा ठेवला आहे गुरं चरण्यासाठी. तर असे निवांत असे मोकळ्या वातावरणात इकडे गुरे चरतात, त्यांच्यासाठीच जवळजवळ 2 एकर शेत जे आहे पराडा हा असा पडतच ठेवला आहे. तर इकडे आमचे गुरं या ठिकाणी चरत आहे आणि मी आले आहे इकडे शेंगा नेण्यासाठी. तर हे बघा शेंगा सुद्धा तोडून आणल्यात. तर ह्या ज्या शेंगा आहेत तर याच्यात ज्या अशा निब्बर होईल शेंगा आहेत तर त्या काही घ्यायच्या नाही, कारण आमटीसाठी कवळ्या शेंगा चांगल्या लागतात, नाहीतर उगीर उडदाच्या सोल्याची आमटी होते. म्हणून काळ्या शेंगा पूर्ण याच्यातल्या मी काढून घेणार आहे आणि हिरव्या हिरव्या शेंगा या ठिकाणी सोलणार आहे. आणि ह्या ताज्या सोल्याची आमटी एकदम छान लागते, तर आपण सुद्धा करून बघायची. तर या आमटीसाठी काय काय या ठिकाणी साहित्य लागणार आहे, तर ते मी साहित्य एका ताटात काढून घेतलं आहे आणि सोलेसुद्धा सोलून घेतले आहे. तर आमटीसाठी जे कोथिंबीर आहे ते घेतलं आणि खोबरंसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, खसखससुद्धा खूप महत्त्वाचे आहे याच्यात. आणि थोडं कराळं घेतलं, लाल मिरची घेतली, हिरवी मिरची घेतली तरी चालते, धनी घेतले आणि हिरवे सोले आणि 2 गाठे लसणाचे घ्यायचे, कारण लसण जास्त आमटीसाठी लागतो. आणि हिरव्या मिरच्याची बी खूप छान अशी आमटी तयार होते. आणि हे पूर्ण भाजून मी घेतलं मसाला वगैरे आणि पाट्यावर या ठिकाणी वाटून घेतलं. तर आपण पाट्यावर नाही वाटलं चालतं, मिक्सरवर सुद्धा बारीक करून घ्यायचं. जो मी तुम्हाला मसाला दाखवला तर तो मसाला एकट्टी पूर्ण भाजून या ठिकाणी वाटून घेतला आणि जे सोले आहेत ते पण वेगळे या ठिकाणी वाटून घेतले.
तर तेल ठेवलं कढईत तापायला आणि अगोदर आपल्याला जो तो मसाला आहे तो फ्राय करून घ्यायचा. आणि जे आपण तिखट या ठिकाणी सोल्याचा वाटून घेतला आहे तर ते कालून घ्यायचं आहे. ते तिखट या ठिकाणी कलसून घ्यायचं नाही, तर जो मसाला आपण वाटला होता तो मसालाच तेलात असा कलसून घ्यायचा. खूप छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि पूर्ण मसाला मी तेलात टाकून दिला. आणि जे आपण उडद्याचे सोले भाजून या ठिकाणी सारण वाटलं होतं तर ते असं मिक्स पूर्ण करून घ्यायचं. म्हणजे आपण ज्याप्रमाणे सोले बनवतो त्याचप्रमाणे हे मिश्रणसुद्धा आपल्याला असं कालून घ्यायचं आहे. आणि ते बघा, आता हा मसालासुद्धा असा फ्राय झाला आहे. तर खूप छान कलर पण मसाल्याला आला आहे ना. आपण जर समजा आमच्या घरी जास्त करून लाल मिरचीच आवडते, हिरवी मिरची काय आवडत नाही, म्हणून मी या ठिकाणी ही लाल मिरची घेतली आहे. आपण या ठिकाणी हिरवी मिरची घेतली तरी चालेल. मसाला जो मी दाखवला तोच मसाला आपला याच्यात घ्यायचा आहे. आणि हे बघा, हे सारणसुद्धा मी असं मिक्स व्यवस्थित करून घेतलं आहे. आणि आता मसाला आपला रेडी झाला आहे. तर त्याच्यात हे पूर्ण असं सारण सोडून द्यायचं आणि 10 मिनटं अगदी आमटी अशी उकळी द्यायची. आणि खरोखर सर्व भाज्यांना मागं टाकणारी आणि एकदम टेस्टी अशी आमटी आपली नक्कीच बनते ना. आपण सुद्धा ही आमटी अशी करून बघायची. किती सोपी आणि साधी ही रेसिपी आहे. याच्यासाठी उडदाचेच सोले आपल्याला लागतात आणि उडदाचे सोले नक्कीच आता आपल्याला भेटतील, म्हणून आपण ही अशी आमटी करून बघायची. तर माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आमटीसुद्धा करून बघा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.